तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, तुफान वारा पाऊस धारा मुळीन आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. आता अख्ख्या महाराष्ट्राच्या स्टेटसला हे गाणं ट्रेंडिंग होतंय, परंतु हे गाणं लिहिलं कशासाठी? या महामानवाच्या चळवळीचा आवाज बुलंद करण्यासाठी, वेशी बाहेरच्या गावकुसातल्या माणसाची वेदना जिवंत करण्यासाठी, इथल्या व्यवस्थेला घाम फोडण्यासाठी. तेच वामनदादा याच गीतात पुढचे शब्द काय लिहितात? चळवळ कशी असली पाहिजे? हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमचे बाले किल्ले, असाच ताठर माथा आमचा जरा न खाली लवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. अरे, आज छोट्या छोट्या गोष्टीसाठी विकल्या जाणाऱ्यांना कळलं पाहिजे. वामनदादा लिहितात, आमचा माथा लवणार नाही, तो झुकणार नाही. ही बाबासाहेबांची चळवळ होती आणि त्यातले हे स्वाभिमानी लेखन, त्यातले हे स्वाभिमानी शब्द आहेत, हे आजच्या चळवळीतल्या प्रत्येकाला कळलं पाहिजे. चळवळ अशीच उभी राहत नसते, त्यासाठी हा जोर, हे शब्द माणसांच्या जगण्यात असले पाहिजे, ते चळवळीत जिवंत असले पाहिजेत. आणि ते वामनदादा तेव्हा लिहितात, तो आवाज आहे आंबेडकरी चळवळीचा, तो आवाज आहे वेशी बाहेरच्या वेदनेचा. हा आवाज समजला म्हणजे कळेल चळवळ का करायची, कशासाठी करायची आणि चळवळीला यश कसं मिळवून द्यायचं. यासाठी हे बाबासाहेब, वामनदादा आणि बाबासाहेबांची एकूण चळवळ समजून घ्यावी लागेल. वामनदादाच्या लेखणीला मानाचा मुजरा. जय भीम, जय संविधान.